नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात श्रीमंत व्हायचं असेल, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दुःख कमी करायचे असतील, तुम्हाला स्वामी महाराजांची कृपा सदैव हवी असेल, तुम्ही स्वामी महाराजांचे खरे भक्त असाल तर आजचा हा संदेश तुम्ही अवश्य ऐका, कारण हा संदेश तुम्हाला खूप लाभदायक आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात खूप गरिबी आणि समस्या येत असतील तर यासाठी आज तुम्ही एक अद्भुत रहस्य ऐकणार आहात. या रहस्यमयी संदेशामुळे तुमचे आयुष्य बदलू शकते. या संदेशाचा लाभ फक्त तेच घेऊ शकतील जे हा संदेश शेवटपर्यंत ऐकतील. भक्तांनो, काही लोक अचानक श्रीमंत कसे होतात याचा तुम्ही विचार केला आहे का? काही लोक अडचणीतून बाहेर पडून आनंद आणि समृद्धीचे जीवन कसे जगू लागतात याचे रहस्य स्वामी महाराज यांच्या कृपेत दडलेले आहे. त्यामुळे स्वामींची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्यांच्या पाठीशी स्वामी समर्थांचा आशीर्वाद असतो त्यांना कधीही पैशाची आणि आनंदाची कमतरता भासत नाही. स्वामी माऊली आपल्या खऱ्या भक्तांना सुख, समृद्धी, संपत्ती आणि यश देतात. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण स्वामी स्वतः तुमच्यावरती संपत्तीचा, धनाचा, आनंदाचा वर्षाव करणार आहेत. या संदेशामुळे तुम्हाला व्यवसायात यश मिळेल आणि नोकरीत तुम्हाला तुमची उन्नती होईल. अचानक खूप मोठा तुमचा फायदा होणार आहे. हे सर्व तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी अट फक्त एवढीच आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकणे. तुम्ही फक्त भक्तिभावाने हा संदेश ऐकला पाहिजे. भक्तांनो, आजच्या धावपळीच्या दिवसातील थोडा वेळ काढून पूर्ण भक्तिभावाने या संदेश तुम्ही जर तुम्ही ऐकून घेतला तर मग चमत्कार पहा. स्वामी माऊली तुम्हाला इतकी धनसंपत्ती देतील की तुम्ही विचारही केला नसेल. स्वामी माऊलींच्या या संदेशामुळे एकदा याच्यावरती तुम्ही एकदा विश्वास ठेवा. विश्वास असेल तर होय स्वामी, पूर्ण विश्वास आहे, माझ्या आयुष्यातही चमत्कार घडवून आणा, माझ्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या अशी तुम्ही स्वामी महाराजांजवळ प्रार्थना करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमची प्रत्येक प्रार्थना नक्कीच स्वामींजवळ पोहोचेल. फक्त तुमच्यासोबतही असे घडणार, फक्त तुम्ही विश्वास ठेवा. सकाळी उठल्यावर तुम्हाला लगेच तुम्ही जे स्वप्न पाहिले होते ते पूर्ण होऊ लागतील. मित्रांनो, तुमच्यासोबतही असे घडते का की सकाळी उठल्यानंतर पैशांची कमतरता भासते, तुमचा खिसा सतत रिकामा राहतो आणि मग दिवसभर याच विचाराने तुम्ही तुमचा दिवस आनंदाने जात नाही. काही ना काही प्रॉब्लेम्स तुमच्या मागे असतात आणि तुम्हाला असे वाटते की माझी ही परिस्थिती कधी बदलेल असा प्रश्न तुम्हाला सतत सतावत असतो.
तर मित्रांनो, आजपासून ही काळजी करणे तुम्ही सोडून द्या. तुमची गरिबी दूर करण्यासाठी, तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आजचा हा स्वामींचा मंत्र खास तुमच्यासाठी आहे. भक्तांनो, तुमच्यासोबत हे असा चमत्कार होऊ शकतो. अचानक धनसंपत्तीचा लाभ मिळू शकतो. तुमच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश पसरू शकतो. त्यामुळे स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुमच्यासाठी श्री स्वामी महाराजांचा शक्तिशाली मंत्र घेऊन आलेलो आहोत. हा मंत्र तुमच्या जीवनातील आशेचा किरण बनू शकतो. या मंत्रामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ तर मिळेलच, तुमच्या आयुष्यातील अडचणीही कमी होऊ लागतील. तेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकाल तेव्हा तुमच्यासमोर चमत्कारिक शक्तीची ऊर्जा पसरेल. ही ऊर्जा तुमच्या आर्थिक अडचणी दूर करू करू लागतील. जर तुम्ही ही सततच्या संघर्षाला कंटाळला असाल तर आजचा हा मंत्र तुम्ही अवश्य ऐका. या मंत्राच्या शेवटी तुम्हाला चमत्कारिक अनुभव अनुभवायला मिळेल. होय भक्तांनो, उशीर न करता आत्ताच हा मंत्र तुम्ही ऐकायला सुरुवात करा. तर तो कोणता आहे मंत्र तो ऐकून घेऊया. तत्पूर्वी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. मित्रांनो, चला तर मग पाहूयात की तो अद्भुत चमत्कारिक शक्तिशाली माऊलींचा मंत्र कोणता आहे. ओम श्री स्वामी समर्थ धनप्रदाय नमोस्तुते. ओम श्री स्वामी समर्थ धनप्रदाय नमोस्तुते. ओम श्री स्वामी समर्थ धनप्रदाय नमोस्तुते. मित्रांनो, हा मंत्र जर तुम्ही भक्तिभावाने एकशे आठ वेळा जाप केला आणि पूर्ण विश्वासाने श्रद्धेने जर तुम्ही स्वामींकडे तुमचे मागणे मागितले तर तुमचे एक न एक इच्छा स्वामी माऊली स्वतः पूर्ण करणार. फक्त आपला विश्वास आपल्या भगवंतावरती असायला हवा. होय मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येऊन तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होऊ देत, हीच मी भगवंत चरणी स्वामी माऊली चरणी प्रार्थना करते. तर मग आज स्वामींचा संदेश आपण पाहूया. स्वामींचा आजचा संदेश, असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात, ज्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा आहे. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देत असतो.
अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून टाकतात. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी असतात, सतत तुम्ही निगेटिव्ह विचार करत असतात. तर स्वामी माऊलींचे जर विचार तुम्ही तुम वाचले किंवा ऐकले तर तुमचे जीवन नक्कीच बदलून जाईल. तुम्हाला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णयसुद्धा घेता येत नसतील योग्य, तर डोळे बंद करून भगवंताचे ध्यान करा. अशाने तुम्ही भगवंताशी संवाद साधतात. आयुष्यातील सर्व नवीन गोष्टी करा ज्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. उदाहरणच जर द्यायचं झालं तर तुम्ही आज सकाळी उठून एखादी नवीन गोष्ट केलीत तर ती नवीन गोष्ट तुम्हाला जीवनात बऱ्याच नवीन गोष्टी प्रदान करण्यास मदत करते आणि प्रत्येक दिवस तुमच्यासाठी काहीतरी शिकण्याची संधी बनते, जे तुम्हाला आणखी पैसे कमविण्यास प्रेरित करते. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्ही श्रीमंत, निरोगी आणि आनंददायी होणार आहात. फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा आणि भगवंतावरती तुम्ही विश्वास ठेवून भगवंताचे नामस्मरण करा, कारण भगवंत तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. तुमची सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे, दुर्भाग्य नष्ट होणार आहे. म्हणून तुमचे दुर्भाग्य नष्ट करण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलेले आहे आणि ते तुम्हाला आनंदाने तुम्हाला आता भरभरून आशीर्वाद देणार आहेत. जर आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश कमीत कमी तुम्ही बारा जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता आणि भाग्यवंत ठरता, कारण भगवंताची कृपा कायम तुमच्यावरती असते. अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.